आले लगेच झालं चालू, टॉप करा टॉप करा.
काका शांत पाहिजे टाइम ना.
अरे तू तर आहे ना.
बरोबर आहे.
अरे अरे
कोण बोल राहिलं?
अरे बिल्डिंग लावा. हा, सत्तर ऐंशी रन देतो तुम्हाला. जास्त नाही लागत तुम्हाला.
एवढीच मॅच खेळा ईश्वर तुमची टीम आता.
नाही नाही आम्हाला खेळायला यायचंय.
पुढची मॅच बाहेर देऊन टाका, बाहेर तिला पोराला तकलीफ नका देऊ तुम्ही.
नाही नाही हे भरत भरत वगैरे आणि दोन चार जण.
यायचं जायचं हरसमेंट मजा नाही मॅच मध्ये. तुमच्या टीम मध्ये टुर्नामेंटचा मजा केला सगळा. पाच हजार टुर्नामेंट सगळी चौ आली तुमच्या टीमला.
भैया बॅटिंग घ्यायची.
हा बॅटिंग इथं बुवा सकाळी सकाळी यावं लागत. तुला पण लागून यावं लागत राव.
हे इडग्या.
काय
थंडी झाले बुवा आता
बरं झालं काका बोल कॅन्सल केला आपण.
थंडी कमी म्हणून काही वाटत नाही.
बरं झाले काका बोल कॅन्सल केला. अशी सिस्टीम लावलं का त्याला लाकडं लोकडं लावून राहील तो पण खुशाल.
टुर्नामेंटच पाच हजार वाटा
यायला काय तो का पगार चालू करेल काय मला
सेल्फी सेल्फी
तुला टुर्नामेंटची जाऊ आली
का रे? एवढा बोलू राहिला, पगार चालू करेल तो.
समोरून घेतलं का बाहेर पाठवून?
तो ऐकून तर तेवढं होईना, दहा
समोरला घ्या कॅमेरा असा
तुला सबस्क्राईब केला आमचं
वर्षापासून चालू आहे, तेवढं बी नाही झालं.
सगळे काय आपण नाही
आमचं एक मताच काही व्हॅल्युएशन आहे नाही.
काही तर केलं ना आम्हाला, कमीत कमी लाकडावर तर सुरुवात केली ना.
ओनर नाही घ्यायचा.
हा?
आता ग्राउंड जाऊ आपण.
काका
नाही आपल्याला ते फिरायचं आणि लागणार मशीन नाही कोणतं ते व्हिडिओ काढायचं मला बोलायचं मला घ्यायचं. अरे ड्रोन एक ते हातात बोल.
गिंबल.
शेवट बोलला.
आजचा सामना आदेश सोळा व संकट मोचन. आदेश सोळामध्ये मोठे खेळाडू बघायला गेलं तर एस के पाटील, त्यानंतर काका भाऊ काका भाऊ तसेच हे शंतनू का शंतनू ना आशुतोष,
आशुतोष.
रावते.
हे आशुतोष संकट मोचन कोण आहे. त्याचमध्ये मोठं सगळ्यात मोठं नाव आहे जवळपास शुभम लंके. हा खेळाडू जवळपास मागं बघताय तुम्ही कसा हसतोय तो, तीस वर्षापासून खेळतोय आणि याच्या बोलीच्या वेळेस जवळपास इतका धिंगाणा झाला तर पोलीस बोलावं लागले.
तीस वर्ष पण खेळतो.
आणि हा खेळाडू जवळपास संकटमोचनने घेतलेला आहे. संकटमोचनचे मालक अक्षय कोळे त्यांनी भांडणं करून लाकडं तोडातोडी करून हा शुभम लंके घेतलेला आहे पाच हजारमध्ये.
पुढे
आणि माडे मारवाडगावचे खेळाडू आहे, हे बी खूप छान पद्धतीने खेळतात आणि सकाळी सकाळी जवळपास दहा ते वीस किलोमीटर येऊन ते ह्या ठिकाणी लासूरगाव या ठिकाणी पोहोचतात. आणि ही लातूरून आलेले डायरेक्ट.
हा, डायरेक्ट सकाळी फ्लाईट झाली.
काय वाटतं तुम्हाला आज कोण जिंकन बरं सांगा तुम्ही?
काय परिचय तुमचा?
जो चांगला खेळेल तो जिंकेल.
ओके, तुम्हाला हो
आम्ही जिंकणार.
तुम्ही जिंकणार लंके.
संकट मोचन.
आम्ही जिंकणार आहे, काही त्याच्यात विषय नाही, नाही त्याचा काही विषय नाही.
आणि ते भांडणं झाले ते बोलून त्याच्यात काय वाटतं तुम्हाला?
डेंजर.
आणि हे महाराज, महाराजची बॉलिंग एकदम छान असते.
अहो बापू, आळंदीहून आलाय महाराज, आळंदीहून आला.
हा, आणि विशेष म्हणजे त्यांची बॅट एकदम फेमस झालेली आहे या ठिकाणी. सुजित देशमुख त्या बॅटने जवळपास चार पाच शतक लावले आणि ती बॅट मला चोरायचा प्रयत्न मी करतोय पण ते चोरायचं काही भेटणार नाही मला.
युट्यूब लाईव्ह
बॅट खूप छान आहे, बॅट त्यांनी लपवून ठेवली.
राजूभाऊ पोटे.
आणि हे राजू पोपटे पंबर काम यांचं आता ते थोडं त्यांच्या कामाबद्दल सांगेल.
प्लंबर काम करेल डीपीएल ला.
जरा मार्केटिंग करायचं प्लंबर.
नाही, आम्हाला काही सांगा, तुम्हीच सांगा.
खूप छान प्लंबरिंग प्लंबिंगचे काम करण्यात येतील आमच्याकडे.
यास लाजा द्या पोरीवानी.
आणि आपला दुसरा युट्यूबर लाईव्ह तिकडे घ्या त्याला.
ही टीम आज चालली बघा.
ते तिकडून आलं का बंगलोरहून?
झाड पाहिजे रे.
थोडं
कोणतं आहे भाई?
हे बी नाही म्हणे पाहिजे.
भल्लाल देऊ.
हे बर्थडे बॉय.
Birthday boy.
Eyeliner तर लागत हे मावलं. मला आहे ना.
हे कोणतं आहे?
हा हे बघा, हे संकट मोचनचे बॉलर चांगल्या पद्धतीने बॉलिंग टाकू शकता.
हे केस संकट आहे, हे गो-
फक्त तुमची नजर चुकीची असेल तर तुम्ही त्याला फेकी म्हणू शकता, पण ते फेकी फेकत नाही.
नाही.
थोड्याच वेळात
काका काम काम कर रे, बॉल तिकडे ढापायचे सर, ते बॉल चोर राहिला पाहिजे.
कालच्यापेक्षा अमोल काल हे पाय एक दोघच होते लाईव्हला, आज जवळपास पस्तीस जण आहे लाईव्ह.
अरे बाबा, त्याला कॉमेंट्री लागत तो काका नुसता फोन लावून ठेवतो राव.
थोड्याच वेळात आता टीमची मीटिंग होईल, ती मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. टॉस जिंकलेला आहे युट्यूबला लिंक पाठवली बाय, तेवढं सबस्क्राईब कर आणि हे कर कर ना भाई.
फेसबुकला, युट्यूबला. सर मी करू सर काय?
अरे एवढं कष्ट करू राहिला आम्ही.
आपल्याकडे तीन मोबाईल, तीन जण येऊन तुम्हाला आता घरी आहे दोन.
हा, तिन्ही करून टाका. हा, दोन्ही करून टाका.
हा, मग याच्यावर टाकलं का
सर सर इकडे घ्या.
हां हां कर.
तुम्ही व्हॉट्सअपवर? मोबाईल कुठे?
हां
सबस्क्राईब कसं करायचं सांगतो.
मला माहिती नाही.
सबस्क्राईब कसं करायचं सांगतो.
हा
हा, हे बघा, या ठिकाणी गिरी सर तुम्हाला दाखवताय की चॅनल सबस्क्राईब कसं करायचं आणि त्या
सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा.
कमेंट करा.
हा, टर्न ऑन
त्या ठिकाणी शुभम लंके बी चॅनलला सबस्क्राईब करताय,
आम्ही करतो सबस्क्राईब बरोबर.
लाईक करताय.
झालं subscribe sir.
Okay, thank you Giri सरांनी केलं.
सर गिरीश सर आपल्याला करून द्या ना.
आणि तसंच तुम्ही लातूरला लिंक पाठवून द्या, तुमच्या लातूरला तुमचे मित्र बघेल.
ग्रुपवर आले की.
आली का
हां
हां, ग्रुपला पाठवलेली बघ लिंक.
मध्ये ते इकडं
हां, ओपन करते.
मी जाऊ ना इथं
हां, झालं subscribe.
Okay, thank you.
Okay, done.
Okay.
हे पाय बरं क्वालिटी पाय ना गिरी, चालू कर बरं, क्वालिटी कशी आहे?
त्याला आहे का दुसऱ्यानं चालू ठेवलं का तेव्हा जास्त वेळ
हां, नाही काल व्ह्यू वाढले ना माझ्या जवळपास, कालचा अठरा मिनिटच व्ह्यू एक्कावन्न हे गेला. हा, हे टीमचे मालक संकट मोचन अक्षय कोळे, काल यांचा बड्डे होता.
सर थोडं फास्ट करू का? जमा स्लो घ्या.
हा ना, एवढा हल्ला का तुम्ही नाही तर लगेच बस करते.
स्लो घेऊ का?
नाही तर आम्हाला काकाला बोलायला लागेल मग.
येते ना चांगली?
सर इकडे
हात टाकलं बघा, हात हात.
या प्रसंगी ऑस्ट्रेलियन बोलवलेले आहे मी.
ओके, लाईक कर ना.
इकडे या ना सर, या इकडे या एक मिनिट या ना.
लाईक किती झाले? लाईक दोनच आहे भैया, लाईक कर ना. कोणाला
आपले ऑस्ट्रेलियाचे प्लेअर आलेले आहे.
लाईक मीच केलं सर.
खूप खूप आम्हाला काका कोणाच टीम मध्ये गिरी
गिरी?
भल्ला
काका आदेश आदेश.
ऑस्ट्रेलियाहून आम्ही बोलवलेलं आहे आमच्या टीमच्या विरुद्धामध्ये. आणि एक लाईव्हचे स्पॉन्सर आहे पण याय ना सगळी आमची चव घालून टाकली.
स्टंप लाव, स्टंप लाव, स्टंप लाव, स्टंप लाव, स्टंप.
आजच्या मॅच विषयी तुमचं काय मत आहे सर? आता हे लाईव्ह असल्यामुळे नाराजगी व्यक्त करीत आहे आम्हाला.
दहा अकरा ते पाच सहा पाच सहा. अरे पुढे एकावन्न दोन दाबून एक लाख लाव लावलं काल मागच्या काल का एक लाख दोन दोन इकडेच जात नाही असं वाचलं पुढे.
लोक
आपण आठच आहे का आज?
सर, आपल्याला क्वालिटी देईन ते.
सेटिंग चेंज झालं.
काय झालं असं हे कट करा निघलंय.
त्याच्यामुळे.
हे खाली आलं ना, ते स्क्रीन कट कट करायचं आलं होतं ना तो ऑप्शन. जा का काका कोण करून घ्यायला लागेल. घ्या इकडं.
हा, नाही ते रोटेशन चेंज झालं.
लाईव्ह दुसरं घ्या.
पंधरा जण त्यांचे.